च्या तारखा जाहीर केलेल्या आहेत. जवळपास एक वर्ष त्याला वाट पाहावी लागणार आहे. तुम्हाला या सगळ्या तारखा मान्य आहेत की तुमच्या याच्यावर काही आक्षेप आहे?
नाही, मग एवढी घोषणा करायची गरज काय होती? खरं तर या देशामध्ये ओबीसी हा एक मोठा प्रवर्ग आहे आणि यालाच सत्तेचा वापर करून भारतीय जनता पक्ष यांचा वापर करून भारतीय जनता पक्ष सत्तेत आली आहे. परंतु पूर्णतः या समाजाकडे, ओबीसी समाजाकडे, या प्रवर्गाकडे पूर्णतः दुर्लक्ष आहे. अनेक उदाहरणं त्या ठिकाणी देता येतील. केवळ काहीतरी थातूर मातूर दाखवायचं आणि मतं घ्यायची आणि त्यांचा वापर करायचा, ही मुळात कल्पना जनगणनेची राहुलजी गांधी यांनी गेल्या चार पाच वर्षापासून सातत्यानं जिसकी जितनी सं, जिनकी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी हे घोषवाक्य घेऊन की जातनिहाय कास्टवाईज जनगणना झाली पाहिजे हा नारा देणारे कोण होते तर राहुलजी गांधी होते. त्यांच्या मागणीचं खरं हे यश आहे. घाबरून सरकारने ही जनगणनेची घोषणा केली आणि स्वतःची पाठ थोपटून घेतली. मुळात विषय असा येतो की जर तुम्हाला ही कास्टवाईज जनगणना करायची आहे तर सत्तावीसची वाट कशाला बघायची? म्हणजे तुम्हाला पुन्हा ओबीसीचा वापर निवडणुकीच्या तोंडावर करून खोटी आश्वासनं देऊन त्या एकोणतीसच्या निवडणुकावर डोळा ठेवून हे करायचं आहे का? की काही ज खरंच खरंच ओबीसी समाजासाठी, ओबीसी प्रवर्गाला काही द्यायचं आहे? त्यांची जर भावना शुद्ध असती तर आत्ता घोषणा क आत्ता त्यांनी घोषणा केल्याप्रमाणे या वर्षातच पंचवीसमध्येच या संपूर्ण सव्वीसमध्ये कास्ट वाईज हे गो सेन्सस झाला असता. परंतु त्यांच्या मनामध्ये खोट आहे आणि हे खोटारडं सरकार आहे. हे झुटो के सब जुमले आहे. त्यामुळे मला फार यातमध्ये सत्तावीसच्या ला सुरुवात करतील, अठ्ठावीस आणतील, मग एकोणतीसला मुद्दा पुढे करतील आणि यामध्ये जोपर्यंत होत नाही लबाडाचं जेवण खाई खाल्ल्याशिवाय खरं नाही असं प्रकार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्हाला विश्वास वाटत नाही.
तुळजापूरचे जे ड्रग्ज प्रकरण आहे त्या प्रकरणात पोलिसांचा जो तपास आहे त्याच्यावर नाराजी उबाठाच्या खासदारांनी व्यक्त केलेली आहे. मुख्य आरोपीला मोकाट सोडलं आणि चार्जशीटमध्ये बऱ्याच त्रुटी असल्याचा आरोप आहे.
असं आहे सत्ते.